ना. तर तृप्ती, मी आणि भाऊ आज आमच्या वरती काजूची बाग आहे भाऊंची, तर तिथे चाललं आहे आणि झालं तर आपण काजू पण काढून घेऊन येऊया. तर चला आजचा आपला प्लॅन आहे आणि आज आपण दुसऱ्या मोबाईलवरनं म्हणजे ठीक आहे, तर त्या मोबाईलवरनं आपण रेकॉर्ड करतो आहे. आपल्या एका मोबाईलची मेमरी फुल झाली आणि इथे नेट नसल्यामुळे अपलोड होऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला सिटीमध्ये जायला लागतं. तर ठीक आहे, तर आपण जेव्हा सिटीमध्ये जाऊ तेव्हा अपलोड करू, पण तिथपर्यंत आपण आता आपल्याकडे दिवस पण कमी आहे आणि त्यामुळे आपण काय करतो आहे की या मोबाईलमध्ये आपण रेकॉर्ड करूया. ते बघा तृप्ती गेली ना तर सरडा मागून गेला. आणि ह्याच्यात कसं होतं बघूया चला. तर थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा, ॲडजस्ट करा म्हणजे थोडंसं सांभाळून घ्या. तर आता आपण जाऊया. तर आपण बघतो आपण आलो इकडनं ह्या साईडनं आणि आपल्या मागे बघा. आणि जी आपण काल आपण मंदिराची शूट केलेली होती, म्हणजे आपल्या व्हिडिओ तुम्ही बघून जर तुम्ही बघितलाच नसाल व्हिडिओ तर व्हिडिओ नक्की बघा, ती खूप छान व्हिडिओ झालेली आहे. तर आता आपल्याला जंगलात जायचं आहे. मस्त असं संध्याकाळ आणि साडेचार झालेले आहे. आणि ह्या साईडला पाण्याचा झरा आहे खालच्या साईडला.
सागर वानर येतोय हा.
हां, तृप्ती बोलते की वांदर आहे वरती.
वानर उड्या मारतात तेव्हा झाडावर.
हम्म.
तो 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 तो
ह्या साईडला वांदर आले, हे बघा. म्हणजे त्यांची पूर्ण अशी टोळी असते, असले तर दहा पंधराच्या आसपास असतात. हा रस्ता कुठे जातो? हा रस्ता वरती.
फावडी फावडी बघ.
अच्छा, तर चला आपण पटापट चालूया आता आणि जेवढं होईल तेवढं लवकर वरती पो आपल्या बागेत पोचण्याचा प्रयत्न करेन.
हळू तृप्ती, नाही तर तसंच खाली जायला लागेल आपल्याला, वरती नाही. हे बघा, हां
अरे बघ ते बघ ते बघ, ते वर उडी मारते बघ.
हे बघा,
चेहरा नाही दिसत आहे.
झूम करू शकत नाही आपण कारण का क्वालिटी एवढी खास काय येणार नाही. चला, या साईडला बघा असे काजू पडलेले असतात, तर ते उचलायचे आपण. तृप्ती ठीक आहे, माझ्या हातात मोबाईल
आंबा पिकत नाही अजून.
असे पिळून त्याला काढून टाक. तर इथे बघा आमच्या या गावी काजू असे पडलेले असतात आणि आपण मुंबईला विकत घेतो हजार रुपये किलोने. हां, आपण इथे बघत पण नाही पडलेले असेल कधी कधी, आणि धावपळ करत असतो.
मुंबईला.
हम्म, आपली भाजीच हजार रुपये किलोची असते <laughs> काजूची.
हो द्या.
दे पिशवीत पकड. ह्या साईडला पूर्ण असं आपण आता रानात चाललोय. इथे बघा हा फणस बघा, ए एकटाच आहे बघा. एक आहे पण केवढा मोठा आहे बघा, तो आलाय तो पण ना. हा बघा आहे तो एकदम एकच आहे या झाडाला लागला, पण केवढा मोठा आहे बघा. चला आपण जाऊया. चढताना थोडंसं धाप लागते, येताना पडाव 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 येऊ आपण. बघूया आता. हे पाणी वाहते ना इकडं ह्या साईडनं पावसातून. हे खेकडे वगैरे येत असतील ना इथे? हा येतात ना वरती. तर बघूया शक्य झालं तर आपण येऊ पावसातून. हा
बस झाली मला
काय बोलते?
पाण्याची बॉटल. मी छोटी आणली.
चला पुढे, मी आलो दोन मिनिटं दुकानावर.
आता आम्हाला कसं माहिती आहे कुठे जायचं?
सरळ जायचं.
सरळ ना. चल आपण थांबूया पुढे जाऊन, तिथपर्यंत भाऊ येते.
रस्ते आलो मी.
त्यांचं बहुतेक पान सुपारी काहीतरी आणायला गेले असतील. आपण तिथपर्यंत ते बोलतात की पुढे जाऊया, तर आपण पुढे जाऊया तिथपर्यंत.
पेप्सी आहे ना
थंडा ना भाऊ.
जायचं.
तर ह्या साईडला आता आम्ही चालतोय आणि माझ्याबरोबर आहे तृप्ती.
मी आणि तृप्ती आता बघूया. आता भाऊ बोलले पुढे पुढे झाला, आता पुढे जाऊन जरा सावलीत थांबतो, कारण का आपल्याला माहीत नाही, आपण नाही तर दुसऱ्या वाटेने जाऊ आणि ते लोक शोधत बसतील आपल्याला. तर तृप्ती इथे काजू बघते. तर काय होतं की हे बघा खाली पडलेले आहे काजू, हे बघा दाखवतो.
हम्म हम्म आहे. हा.
तर हे काजू
ठीक आहे, आणू मी?
थांब यार, तू तू थांब,
आहे की.
हे बघा बस तू तृप्ती बसून आता काजू हे करते, बिया काढते. तर हे असे पडलेले असतात बिया, ते उचलायला लागतात. हे बघा तुम्हाला दिस हे असे बिया असतात ते उचलायचे. हे बघ, तर इथे पडलेले आहे पण ते हे बघा ते काढून घेऊया आपण. काही काहींचे बोंडे आहे ना, हे बघा काढलेले आहे, कोणतरी येऊन गेलेले आहे, तर तरी पण हा इथे बघायला गेलं तर हे बघ. तर हे आपण उचलूया, इथे ठेवून देतो, तृप्ती येईल आणि घेईल ते. तृप्ती हे बघ,
हा.
ठीक आहे. तर ही जर व्हिडिओ आपली मोठी झाली ना, आपण हे दोन पार्टमध्ये करूया, म्हणजे बघायला पण मजा येईल. अगं मोठी झाली जास्त व्हिडिओ तर एवढं हे नाही होणार, पण छोटे छोटे पार्ट्समध्ये झाले तर खूप छान वाटेल व्हिडिओ बघायला पण. तर चला जाऊया आता आपण वरती, कारण का आपण ह्या साईडनं कधी लक्षात ठेवा, कधी पण ह्या साईडनं असं चढायचं नाही वरती, कारण का इथे विंचू साप होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि कधी पण पाय ठेवताना थोडं जपून ठेवत जा. ते बिया आहे बारीक बारीक, हे बघा, हे घे तृप्ती, अंगा ह्याला हात लावू नको, बाकी अंगाला इकडे. आणि ह्या साईडला बघा, तुम्हाला बोललो ना मी, इथे काजू बघा कसे पडलेले असं. हे बघ छोटे छोटे बिया इथे आहे, हे घे तिथे तर घेतल्या मी, कुठे होती दाखव,
तिथून आला <laughs> लागलेलं बोंडाला. राहू दे, जाऊ नको.
हे घे. तरी बघा इथे काय <laughs> माझ्या जवळच होती पण मी ते लक्ष नाही दिलं. ठीक आहे, चला जाई आपल्या बागेतच.
हम्म ते बघ वरती येल्लो बोंड बोलतात.
जाताय तुम्ही खाली, ते बघा
चला, अडचणीत
कोयती नाही खेचतील ते, ते बघा. ओ हां ठीक आहे, पकड, असं पकड,
राहू दे, राहू दे, चला. ओ
गेले खाली.
असं.
हम्म, वरती टाका सर्व.
बघितला, साडू साडू कसे एकामेकांना मदत करतात आहे. <laughs> चला जाऊया, चला पुढे, टाइमपास होईल.
खा ह्या नरम आहेत अगदी.
हम्म.
आताच टाकले टाकले मध्ये
तर आम्ही पेप्सी पितोय, कोकम सरबत असतं ना, तुम्ही घेतलात का?
कोकम सरबत सारखं. हम्म.
नको मला
तर चला पुढे जाऊया आपण चालत.
सोडणार नाही.
काय
कोणाच्या पण काजू काढला कोण बोलू शकत नाही.
नाही?
आता सीझन निघून गेला.
अच्छा, तर सीझन संपलेला आहे, तर आता काजू आपण घेऊ शकतो. पण आपण आपले काजू आहे तर आपण दुसरीकडे कशाला हे करायचं. आणि हे कोकम सरबतचं आहे पेप्सी बघा. जरी तुम्ही आठवण आली असेल तर नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा की तुम्ही पण ही पेप्सी जशी कोकम सरबतची असते ती प्यायला आहे का कधी.
पायाला.
तर हे बघा, मधी मधी जे काजू असतात हिरवे ते काढतोय, म्हणजे ते भाजीला पण होतात, कवळे असतात ना ना ओल्या काजूची भाजी.
ओल्या काजूची भाजी
हां हो, किती आहे?
संध्याकाळी बनवणार आहेत म्हणून.
हजार रुपये किलो ना?
मुंबईला हजार
हां, मुंबईला हजार रुपये किलोची भाजी आम्ही बघा कोकणात रोज खाऊ शकतो.
कबूतर खाण्याने विचारलं साडेतीनशे रुपये पाव किलो ओल्या काजू.
हां, साडेतीनशे बघा ऐका, ते बोलतात की आपल्या दादरमध्ये कबूतरखान्याच्या इथे विचारलेले त्यांनी, तर ते बोलतात की साडेतीनशे रुपये पाव किलो.
कच्चा काजू त्याचा हिरव्या, जड पण नव्हे, जड पण नव्हे,
ते पण पूर्ण पूर्ण भाजलेले असतील मशीन. आपल्याला ना असे काजू भेटले ना भाजूया काय?
भाजून पण चांगले
होय, भाजून मस्त लागतात ते.
ते सुक्या झाले.
हां, पण आपल्याकडे आहे ना तर सुके काय काय त्याचे भाजूया काय थोडेसे?
हम्म.
उद्या भाजूया ना टाइमपास.
संध्याकाळी भाजा
हां, संध्याकाळी भाजून येतो.
ते वटे चूल पेटवले, लाईट लावून देतो.
हां, खालच्या साईडला आहे ना आपल्या ते.
तिथे पण चालेल.
हां, बघूया तिथे घरी ताईला घेऊन हे. भाऊ सांगतायत की अगोदर जो गेला आंबा तो पावडरवाला होता ना,
हां, केमिकल मधला
केमिकल ना, आणि खरा आंबा आता येतो.
आत्ता.
म्हणजे आता जे पिकतात ना आंबे त्याला त्याची चवच काहीतरी वेगळी असते, म्हणजे गोड होता.
हम्म.
आणि काल त्याच्यातला मी आंबा एक खाल्ला, खरंच खूप एकदम मस्त होता. तो आणलेला कुठून? हो,
तो आणलेला बाजू
आता तिकडे असती आंबे असतील तर ते आपण घेऊन येऊया. हापूस खाण्यापुरती तरी होती आपल्याला. पकड चल. तर आता आम्ही आंब्याच्या बागेत चाललोय.
हे बघा हापूस आंब्या खायचे
आहे ना, हा बघा, हा इथे हाय बघा,
हा घेतले
हम्म, पुढे आहे.
मध्ये हाय हो
कोण आलेच वाटतं. हे काय आले?
हापूस.
तो आंबे जमा करा आलेला आठ दिवस.
हां हे बघा, हे असे आंबे जमा करायला येतात. तर इथे बघायचे आंबे पडलेले असतील तर. तो बघा, दाखवा. हे बघा, हे बघा दोन भेटले. दाखवा, हे बघा दोन आहे.
मी जमा करू दे.
तृप्ती पिशवी टाका तिकडला तुमच्या. आपल्याला दोन भेटले आता हापूस आंबे, आणि गोड आहे, नॅचरली पिकलेले आहे. हे बघा, नॅचरली पिकलेले आंबे भाऊन धावून भेटले. म्हणजे ह्याची टेस्ट आहे ना ती वेगळीच आहे, तुम्ही बघू शकता. तृप्ती हा घे. हे बघा, आपण जे पिकवतो गवतात आणि ते झाडावर पिकलेले आहे त्याची हेच वेगळी. आता जर ह्याला आपण नॉर्मली तांदळाच्या ह्याच्यात तरी ठेवला ना तरी तो एक दिवसात पूर्ण असा पिवळा होऊन जाईल आणि गोड एकदम साखरेसारखं. तर खाली पडलेले आहे बघ त्याच्यात. तो बघ तुम्हाला दाखवतो, खोटं वाटत असेल तुम्हाला. हे बघ, हा बघा, आता तुम्ही सांगा बघा, ते असे हे पडलेले आंबे तर पटापट आपण जमा करूया. पूर्ण ही बाग त्याचीच आहे अशी. घे, हे बघा तृप्तीला पण भेटला, दाखव तृप्ती. हे बघा, तर मी त्या साईडला येतो, भाऊ त्या साईडला गेले आणि इकडनं मला वाटतं ते काका आलेले असा अंदाज आहे रापत रापत. तर पूर्ण आता आपण बाग चेक करूया, कुठे काय दिसतंय का, आंबे पडलेले असतील तर जमा करूया. काही आंबे खराब पण झालेले. तर असे आपल्याबरोबर भाऊ पण आहे जे आंबे गोळा करतात आहे. काय काय खराब झालंय?
ते अगोदर पडलेले आहेत ना, ते सगळं वाऱ्याने पडलेले असतात.
हां, मग इथे असं प्राणी डुक्कर वगैरे खायला नाही येत?
येतात तर
येतात ना?
येतात.
ही पूर्ण मोठी बाग आहे तिथपर्यंत,
हो, इथपर्यंत आहे.
अशी पूर्ण बाग आहे. म्हणजे आपल्या गावातल्यातली आहे की गावातल्यातली आहे की कोणाची दुसऱ्याची?
डॉक्टर डॉक्टर इथे गोळोशीतला होता ना.
हा काटा रुपलाय बहुतेक चप्पलमध्ये. हे बघा, तर खायला पण गोड भेटते. आणि हे बघा केवढं टाच हे झालं काटा आपला. तर असं म्हणजे जसं बोलतात ना, खायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी आपल्याला हे करायलाच लागणार, म्हणजे काटे वगैरे ह्याच्यातून जायलाच लागणार. तर इथे आता काही दिसत नाही, इकडे आपला एंड झालेला आहे आणि परत आता आपण खाली जाऊया एका साईडनं. हो, ह्या साईडला पण एक मला दिसतोय, पण चांगला आहे का बघूया. अरे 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 नाही, खाल्लेला आहे बघ, कारकुंडीने खाल्लेला आहे. ह्या साईडला खराब झालेले पण आहे, उतरण आहे ना पूर्ण त्याच्यामुळे. आणि तुम्ही हे बघू शकता, हे काय आहे, मधमाशाच्या अशा काय काय माहीत नाही ॲक्च्युली. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तरी पण आपण भाऊंना विचारूया की काय ह्याला काय म्हणतात. जे पिवळे डबे लावलेले त्याच्यामध्ये मला वाटतं की मधमाशा आहेत त्या बारीक छोट्या छोट्या. तर ही आहे आंब्याची बाग. खूप आंबे खराब पण झाले. तर काय झालं की एका साईडनं आपण त्या साईडनं खाली आलो आणि हे लोक वरच्या साईडला गेले. थोडं थोडं आपलं म्हणजे बोलतात भुलभुलैया झाली. तर कधी कधी असे चान्सेस होतात की आपण काही गोष्टी असं हे करायला जातो, आणायला जातो आणि त्या मोहात पडतो आपण, आणि त्यामुळे काय होतं की आपलं भान राहत नाही आपल्याला की आपण कुठे चाललो आहे, काय चाललं. तर हे बघा त्या साईडला उभे आहे. तर कधी काय असं, ओ हो एक मिनिट, तृप्तीला पूर्ण घडच भेटले त्या साईडला, भाऊंनी काढून दिलं वाटतं. आता जेव्हा आम्ही इकडं म्हणजे पुढे मागे झालं आम्ही आवाज काढून देतो.
आम्ही तुला शोधतोय, वर चढले भाऊजी ना हे काढायला.
दाखव. हे बघा, चल केवढे आहे बघ ना,
हम्म, पण आता पिशवीत जागा नाही होत आहे. थांब जरा मोडून टाकते.
काढ ते डेट ठेवून दे,
कशाला गेट कशाला?
घासू नको त्याला. हे बघा, बोला नाही बघा, परत काटा केवढा मोठा.
जरा खाली बघून.
हे काढ, हे पकड, हे पकड, आंब्याचा पकड पिशवी,
हम्म, पायात घुसेल
केवढा घुसला बघा.
आणि ती चप्पल विचित्र आहे.
हा बघा, एवढा मोठा काटा होता, चप्पल होती म्हणून तेवढा वाचलो. हम्म. तर या साईडनं आम्ही आता बांधावरनं त्या साईडला आले. ही पूर्ण काजूची बाग ना? हां, ही पूर्ण काजू, ही आंब्याची होती तर ही काजूची.
चल उतरूया ना.
जा
इथे काटे आहेत सागर, हे बघ इथे काटे आहेत.
दे, जा तू जा
इकडून इकडून ये खालू.
जा. त्या तृप्तीची कसरत चाललेली आहे बघा, धक्क्यावरनं तिला आम्ही नेतोय या साईडने. हां, आणि तृप्तीचा जन्म हा खरा गावचाच आहे, त्याच्यामुळे तिला काय एवढा काय वाटत नाही त्या गोष्टी. हां, मुंबईच्या मुलींना हे जम.